नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण मास विशेष शिवशंभूचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. श्रावण महिन्यात, श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. पहिल्या सोमवारी बेल तोडीला पाच पान. पहिल्या सोमवारी बेल तोडीला पाच पान. बेल तोडीला पाच पान न तिने वाहिला प्रेमान. बेल तोडीला पाच पान न तिने वाहिला प्रेमान. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. दुसऱ्या सोमवारी बेल तोडीला 11 पान. दुसऱ्या सोमवारी बेल तोडीला 11 पान. बेल तोडीला 11 पान न तिने वाहिले मनोभावान. बेल तोडीला 11 पान न तिने वाहिला मनोभावान. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. तिसऱ्या सोमवारी बेल तोडीला 21 पान. तिसऱ्या सोमवारी बेल तोडीला 21 पान.
बेल तोडीला 21 पान तिने वाहिला श्रद्धेन. बेल तोडीला 21 पान तिने वाहिला श्रद्धेन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. चौथ्या सोमवारी बेल तोडीला 51 पान. चौथ्या सोमवारी बेल तोडीला 51 पान. बेल तोडीला 51 पान तिने वाहिला भक्तीन. बेल तोडीला 51 पान तिने वाहिला भक्तीन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. पाचव्या सोमवारी बेल तोडीला 116. पाचव्या सोमवारी बेल तोडीला 116. बेल तोडीला 116 नदीने पूजिला महादेव भोळा. बेल तोडीला 116 नदीने पूजिला महादेव भोळा. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू कुहू गाते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरिजा शंभूला पूजते ग. हर हर महादेव. धन्यवाद.